गोरगरीब रुग्णांना चोवीस तास उपचार मिळावे यासाठी सरकारकडून महिन्याला कोट्यवधी रुपये खर्च करण्यात येत आहे. मात्र पैठण तालुक्यातील पाचोड येथील ग्रामीण रुग्णालयातील वैद्यकीय अधीक्षकांसह वैद्यकीय अधिकारी, प्रचारिका छत्रपती संभाजीनगरहून अपडाऊन करत असल्यामुळे परिसरातील खेड्यातील रुग्णांना नाहक त्रास सहन करावा लागतोय.
ग्रामीण रुग्णालय तथा सहा महिन्यापूर्वी जिल्हा उपरुग्णालयाचा दर्जा मिळालेल्या पैठण तालुक्यातील पाचोड येथील ग्रामीण रुग्णालयात परिसरातील चाळीस ते पन्नास गाव खेड्यातील गोरगरीब रुग्ण येथे उपचार घेण्यासाठी येत असतात. परंतु पाचोड येथील ग्रामीण रुग्णालयाचे अधीक्षकांसह वैद्यकीय अधिकारी, अधिपरिचारिका, प्रचारिका हे सर्वजण अपडाऊन करत असल्याने रुग्णांना वेळेवर सुविधा मिळत नसल्यामुळे ग्रामीण रुग्णालय सध्या रामभरोसे झालं असून पाचोड हे वीस ते पंचवीस हजार लोकसंख्या असलेलं गाव असून धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्ग बावन्न वरील असून नुकतेच पाचोडवरून बायपास झाला असल्यामुळे या परिसरात अनेक ठिकाणी अपघाताचं प्रमाण देखील वाढलंय. तसेच या रुग्णालयातील वैद्यकीय अधीक्षकच वेळेवर नसतील तर वैद्यकीय अधिकारी, क्ष किरण तंत्रज्ञ, औषध निर्माण अधिकारी, अधिपरिचारिका तसेच परिचारिकांसह इतर सर्व कर्मचाऱ्यांवर नियंत्रण कोण ठेवणार असा प्रश्न निर्माण झालाय. परिसरातील शेतकऱ्यांची अर्थव्यवस्था पूर्णपणे शेतीवर अवलंबून असून या परिसरामध्ये आर्थिक समस्या असलेले रुग्ण खूप मोठ्या प्रमाणात असून या रुग्णांना कधीही ग्रामीण रुग्णालयामध्ये यावे लागते. अनेक वेळा वैद्यकीय अधिकारी अपडाऊन करत असल्यामुळे गोरगरिबांना खाजगी दवाखान्यात जाऊन उपचार घ्यावे लागत असल्याने रुग्णांच्या खिशाला भुर्दंड पडतोय. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे वैद्यकीय अधिकाऱ्यांचे आणि कर्मचाऱ्यांचे काम काज हे राम भरोसे चालू आहे. या सर्व प्रकाराची प्रशासनाने चौकशीसह कारवाई करून रुग्णांची होणारी परवड बंद करावी अशी मागणी नागरिक करताय. Siddharth Magar, M C N news, Pachod.